आधार आम्हाला तुमची, आम्हाला तुमची नजरेसमोरची मूर्ती. संकटसमयी रक्षण करता तुमची हो कीर्ती. शरण आम्हाला आम्ही नतमस्तक होऊनी, मनास लाभे शांती दर्शन तुमचे घेऊनी. स्वामी समर्थ स्वामी समर्थ जपाची माळ घ्या हाती, तुमच्या मनातल्या दुःखांची पळून जाईल भीती. भावभक्तीने हात जोडतो वंदन करण्या स्वामी, तुम्ही आमच्या पाठीशी निर्धास्त जगतो आम्ही, निर्धास्त जगतो आम्ही. खरंच आहे ना, हे वाक्य खरंच आपल्याला खरंच स्वामी भक्तांना लागू पडतं की जर स्वामीच आपल्या पाठीशी आहेत तर आपल्याला कशाची काय भीती आहे आणि आपण कशाला कोणाला घाबरू शकतो. जरी आपल्यावर कितीही मोठे संकट आले किंवा पुढे आपलं काय होईल, जर हे विचार जर आपल्या मनामध्ये येत असतील, त्यावेळेस जर आपण एक जरी स्वामींची माळ हातात घेऊन बसलो आणि स्वामी समर्थ नामाचा जर माळजप चालू केला तर आपल्या मनातली भीतीसुद्धा निघून जाते. अशक्य ही शक्य करतील स्वामी. ज्या वेळेस सुंदराबाईंनी स्वामींना विचारले होते की स्वामी, तुम्ही हा तारक मंत्र कुणासाठी म्हणता आहात, की निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, हा जो तारक मंत्र आहे हा तारक मंत्र तुम्ही कोणासाठी बनवला किंवा तुम्ही कोणासाठी हा तारक मंत्र म्हणत आहात किंवा बनवला आहे? त्यावेळेस स्वामींनी एकच उत्तर दिले की मी तारक मंत्र अशा लोकांसाठी, अशा माझ्या भक्तांसाठी, स्वामी सेवकांसाठी बनवला आहे की तारक मंत्र हा त्यांच्यासाठी एक माझा म्हणजे आईचा बोट पकडून जसं बाळ चालत असतं, आईचा बोट धरून जसं बाळ चालत असतं, तसंच जर ह्या तारक मंत्राचं बोट धरून जर माझे सेवेकरी, माझी जी भक्त आहेत ती जर ह्या तारक मंत्राचा बोट धरून चालली ना, तर आयुष्यात त्यांना कोणत्याच गोष्टीची कमी भासणार नाही. आणि मीही त्यांना त्यांचं जीवन जगत असताना आयुष्यामध्ये मी सुद्धा त्यांना कुठल्याच गोष्टीची कमी भासू देणार नाही. स्वामींचा जर आपण एकदा जरी तारक मंत्र म्हटला किंवा एक माळ जप जरी केली आणि एवढंच जरी ऐकलं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, त्यावेळेस खरंच आपल्याला एक वेगळंच काहीतरी बळ येत असतं. त्यावेळेस खरंच आपल्याला एक काहीतरी शक्ती येत असते आणि त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की 10 मिनटापूर्वी आपण जे नकारात्मक झालो होतो, 10 मिनटापूर्वी आपल्यामध्ये जी निगेटिव्हिटी आली होती, अरे तर ती निगेटिव्हिटी कुठे गेली? त्यावेळेस आपल्याला खरंच एक वेगळ्या प्रकारचं बळ येत असतं. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. आणि आज आहे स्वामी महाराजांची 147वी पुण्यतिथी. आजच्याच दिवशी महाराजांनी आपला देह ठेवला होता. महाराजांनी आजच्याच दिवशी समाधी घेतली होती. या जगाच्या सेवेसाठी वाहिला हा जन्म सारा, या जगाच्या सेवेसाठी वाहिला हा जन्म सारा. आज आभाळ फाटलं नाही सागरा किनारा, पोरके करुनी आम्हा चालला हा देवतारा. खरंच आपल्यासाठी हा आपले जे महाराज आहेत हे खरंच एक देवतारा आहेत. खरंच महाराज म्हणजे आपल्यासाठी एक काजवा आहेत. ज्याप्रमाणे काजवा हा एका क्षणात बघून दिसून नसल्यासारखा चालला जातो, ज्याप्रमाणे काजवा हा एवढ्यात होता आणि आता गेला कुठे असं वाटतं, तसेच महाराजसुद्धा आहेत. महाराज हे प्रत्येकाला वेगळे वेगळे, प्रत्येकाने महाराजांना वेगळं वेगळं बघितलं आहे. महाराजांनी प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या अनुभूती दिल्या आहेत, प्रत्येकाला वेगळा साक्षात्कार दिलेला आहे आणि प्रत्येकाची महाराजांविषयी प्रचिती खूप वेगळ्या प्रकारची आहे. महाराजांनी प्रत्येक भक्तांनी महाराजांना वेगळ्या प्रकारचं ओळखलं आहे. मी म्हणते की मला जो अनुभव आलेला आहे तोच अनुभव प्रत्येकाला आलेला राहील किंवा तोच अनुभव सगळ्यांना येईल असे होणारच नाही. महाराजांनी जशा अक्कलकोटमध्ये राहून जशा त्यांच्या लीला केल्या आहेत, एवढ्यात एकाला ही लीला केली तर दुसऱ्याला दुसरीच लीला दाखवली. एकाला म्हटले की 40 जणांचं जेव्हा आमंत्रण सांगितलं गेलं गावामध्ये ब्राह्मणांना, आणि ज्यावेळेस 4000 लोकं जेवणाला आली त्यावेळेस महाराजांसमोर त्या अक्कलकोटातल्या एका सेवेकऱ्याने महाराजांपुढे हात जेव्हा जोडले, नतमस्तक झाले की महाराज मी 40 लोकांचा ब्राह्मणांचा स्वयंपाक केला आहे आणि 4000 लोकं जेवणाला येणार आहेत, आलेले आहेत, तर मी करू तरी काय? गावामध्ये सगळीकडे वार्ता पसरलेली आहे आणि मी करू काय की एवढे 4000 जर लोकं माझ्या घरी जेवणाला येणार आहेत तर मी आता ह्या 4000चं आणू कुठे जेवण? ज्यावेळेस महाराजांनी फक्त एवढंच सांगितलं की तू तुझ्या पुरणपोळींच्या म्हणजे तुझ्या पोळ्यांच्या खाली देवीचा मूर्ती ठेव, देवीचा टाक ठेव, त्याच्यावर खंडोबाचा टाक ठेव आणि त्याच्यावर पोळ्या ठेव आणि जेवण वाढणाऱ्यांना असं सांग की मागे फिरून बघू नका.
तर खरंच महाराजांनी एवढ्या वेगळ्या वेगळ्या लीला केल्या आहेत. जिथं 40 जणांचा स्वयंपाक केलेला होता तिथं 4000 लोक जेवण करून गेले. याचाच अर्थ आपणसुद्धा म्हणू शकतो की महाराजांच्या लीला किती वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आहेत. महाराज एकच म्हणतात की जर तुम्ही दान केलं, जर तुम्ही भुकेल्याला जर खाऊ घातलं तर माझं इकडं पोट भरतं, दान करा. तर आज आहे महाराजांची पुण्यतिथी आणि माझीसुद्धा अशीच धावपळ सुरू आहे. पहिल्या दिवशी खूप थकलेली होती. पहिल्या दिवशी माझं एक वेगळं काम निघालं होतं, तर ते वेगळं काम केल्यामुळे सकाळी थोडी जाग लेट आली. खूप विचार करून ठेवला होता, पहिल्याच दिवशी विचार करून ठेवला होता की आज महाराजांची दुसऱ्या दिवशी पुण्यतिथी आहे, लवकर उठेल, थोडंसं सगळं पटापट आवरेल. परंतु मीच उशिरा उठली, कारण अंग दुखत होतं, थोडंसं बॉडी पेन होत होतं, म्हणून त्याच्यामुळे थोडं लेट झालं उठायला. परंतु जरी आणि सकाळ सकाळची पूजाही खूप छान झाली माझी आणि घरही छान स्वच्छ झालं. आणि आता द्यायचा आहे नैवेद्य, कारण महाराजांची पुण्यतिथी असल्यामुळे सगळं साजरं संगीत करायचं होतं. नित्यसेवेचं स्वामीचरित्र सारामृत, महाराजांवर अभिषेक, पुरुष सूक्त, स्त्रीसूक्त, पवमान सूक्त या सगळ्यांवर अभिषेक करायचा होता. त्याच्यामुळे मी पहिले घरातलं सगळं आवरून घेतलं, पूर्ण आजूबाजूचा एरिया स्वच्छ केला, स्वयंपाक केला. पहिले देवघरामध्ये महाराजांची मूर्ती होती, देवपूजा झाल्यानंतर पहिले नैवेद्य देऊन घेतला, कारण मला एवढ्या सकाळी सकाळी देवपूजेला बसायचं नव्हतं अभिषेक करायला. कारण जर आपण अभिषेक करायला बसलो नाही तरी 1 तास लागत असतो आपल्याला अभिषेक करताना, आणि नंतर अजून स्वामीचरित्र सारामृत वाचायला 1 तास, म्हणजे 2 ते 2.5 तास आरती वगैरे करून मंत्रपुष्पाजली म्हणून 2 ते 2.5 तास कसाही जातो आपला. तर मग मी म्हटलं की सकाळी सकाळी पूजेला बसत नाही, दुपारूनच पूजा करायला बसेल सगळं आवरल्यानंतर. आणि माझं घरातलं सगळं झाडू पोछा गोमूत्र वगैरे टाकून सगळं घर पवित्र केलं गेलं आणि मग मी पूजेला बसली. ज्यावेळेस आज काय झालं, ज्यावेळेस सकाळी सकाळी मी बाहेरचं साफ करत होती, नेहमीसारखंच फक्त बाहेर झाडत होती मी, जशी नेहमी झाडत असते तशी. आणि समोर काका काकू राहतात, काकांचं वय आहे 75 ते 78 काकांचं वय आहे. तर काका दरवाजातून बाहेर आले डस्टबिन ठेवायला आणि काका म्हटले की आज काय, आज काही आहे का घरामध्ये, देवाचा काही कार्यक्रम आहे का आज घरामध्ये? मी शॉक झाली ते बघून. मग मी म्हटलं का काका काय झालं? काका म्हटले की नाही नाही, मला असं वाटतं आहे की आज घरामध्ये, आणि ते काका जास्त एवढे बोलत नाही, खूप शांत आहेत ते. तर काका म्हटले की आज देवाचा कार्यक्रम आहे असं मला वाटलं. तर मी तेव्हा हे आले बाहेर आणि हे म्हटले की काय म्हणत आहेत काका? तर मी म्हटले की काका म्हणताय की आज काही देवाचा कार्यक्रम आहे का? नेहमीप्रमाणेच मी मागचं झाडायला घेतलं, सॉरी बाहेरचं झाडायला घेतलं आणि काका बाहेर डस्टबिन ठेवायला आले आणि अचानक त्यांच्या तोंडून असा शब्द निघाला. त्यावेळेस मला खरंच एवढं असं भरून आल्यासारखं वाटलं ना, खरंच महाराज तुमचा वास म्हणजे खूप असा वेगळा वास आहे. कारण मी जेव्हा दरवाजा ओपन केला आणि दरवाजा ओपन केल्यानंतरच झाडायला घेतलं, बाहेरचं पुसायला घेतलं. बघा तुम्हाला सांगते, खोटं वाटेल, घर एवढं पवित्र वाटत होतं. काहीच केलं नव्हतं मी, रांगोळी टाकली नव्हती, काहीच केलं नव्हतं, परंतु घर एवढं पवित्र वाटत होतं. ते काका कधी घराकडे बघत नाही, कधी त्यांचा आमच्याशी एवढा जास्त कॉन्टॅक्ट नाही. म्हातारी लोकं असल्यामुळे फक्त त्यांचं घर भलं आणि ते भलं, ते जास्त घराकडे बघतही नाही. परंतु त्या काकांना काय माहिती नाही, घरामधनं इतका सुंदर वास येत होता. मी अगरबत्ती लावली नव्हती, काहीच केलं नव्हतं व्यवस्थित. त्यावेळेस सगळं शांत होतं घरामध्ये, तरीही एवढा सुंदर सुगंध घरामधनं बाहेर निघत होता. हे सुद्धा बोलले त्रिशा, म्हणजे हे सुद्धा बोलले माझे मिस्टर की बुवा राखी आज घर खूप पवित्र वाटत आहे. आणि घर एवढं छान वाटत होतं ना, तुम्हाला सांगते, असं वाटत होतं की घरामध्ये कोणीतरी येऊन बसलेलंच आहे. जरी आज महाराजांनी देह ठेवलेला आहे आजच्या दिवसाला, तरीसुद्धा महाराज जाता जातासुद्धा एक शब्द बोलून गेले की हम गया नाही जिंदा है. आणि खरंच महाराज खरंच गेलेले नाही आहेत, महाराज आजही तेवढेच जिवंत आहेत आणि महाराज आजही तेवढेच आपल्या आजूबाजूला आहेत. हा जो फोटो मी काढला, हा फोटो मी गुरुचरित्र पारायणाच्या दिवसासाठी आणला होता की गुरुचरित्र पारायणाला मला फोटो नसायचा दत्त महाराजांचा प्लस स्वामी महाराजांचा. तर मग मी असा फोटो आणला गुरुचरित्र पारायणाला, परंतु मला गुरुचरित्र पारायणाला बसता आलं नसल्यामुळे मी पुण्यतिथीलाच तो फोटो काढला बाहेर, त्याची पॅकिंग वगैरे काढली आणि इतका सुंदर फोटो दिसत होता चौरंगवर. तर महाराजांना आज नवीन आसन मिळालेलं आहे, आसनसुद्धा एवढं सुंदर दिसत होतं आणि मला पूर्ण गॅरंटी होती सकाळपासून की महाराज आज खूप छान राजेशाही असा थाट करणार आहेत, राजेशाही असा थाट महाराजांना मिळणार आहे आज. आणि खरंच सांगते, एवढं सुंदर दिसत होतं, म्हणजे घरामध्ये एवढी सकारात्मकता जाणवत होती आणि एक सुंदर असा स्मेल येत होता. मी जेव्हा अगरबत्त्या लावल्या प्लस इकडं महाराजांना मोठा हार घातला होता, तर त्या हाराचा स्मेल आणि पूर्ण दिवसभर घर एवढं छान वाटत होतं. आणि मी खरंच ज्यावेळी आपण पूजा करत असतो, ज्यावेळेस आपण काहीतरी करत असतो 1-2 तासासाठी, त्यावेळेस फक्त आपला एकट्याचा त्याग नसतो. ही गोष्ट करण्यामागे फक्त आपल्या एकट्याचाच त्याग नसतो, फक्त आपल्या एकट्याचेच कष्ट नसतात. तर मी खरंच त्या टायमाला त्रिशा, नविका आणि यांना तिघांना मी खूप जास्त धन्यवाद करते, कारण की माझ्यापेक्षा जरी मी सेवेला बसली तरीसुद्धा यांनी मला खूप सांभाळून घेत असतात नेहमी तिघंजणी. नविका जरी लहान आहे तरीसुद्धा नविका मला खूप छान सांभाळून घेते. अजिबात थोडी येते कुरू कुरू करायला, मम्मा किती वेळ आहे, किती वेळ आहे असं म्हणून, परंतु तिघांनी मला खूप शांततेने मला सेवा करू दिली. सुरुवातीला मी साध्या पानाने महाराजांवर अभिषेक करून घेतला.
मग थोडंसं पाणी टाकून 5-7 वेळेस स्वामी समर्थ मंत्र जप करून त्यानंतर महाराजांना मी इथं पंचगव्य आणि जे उटणं असतं, तर आज महाराजांचं खूप साजरं संगीत शास्त्रोक्त पद्धतीने मला सेवा करून घ्यायची होती. महाराजांचे सगळे लाड पुरवून घ्यायचे होते. तर अशाच पद्धतीने माझा अभिषेक असतो नेहमी. पहिले मी पंचगव्य आणि उटणं लावून महाराजांची संपूर्ण आंघोळ करून घेतली, स्वच्छ त्याला पुसून घेतलं. त्यानंतर परत मग हे आपलं अष्टगंध आणि चंदन पावडर मिक्स करून खूप छान स्मेल येत असतो त्याचा. तर मी ते गाणगापूरवरून आणलेलं आहे. तर ते अष्टगंध आणि चंदन पावडर मिक्स करून त्याचा अभिषेक करून घेतला. आणि त्यानंतर मग मला पंचामृताचा अभिषेक करायचा होता. तर पंचामृतामध्ये पहिले मी दूध घेतलं, दुधामध्ये जे तुळशीपत्र टाकून घेतलं होतं एक, त्यानंतर दही घालून अभिषेक केला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ज्यावेळेस मी अभिषेक करत होती त्यावेळेस घरामध्ये सगळेच्या सगळे सगळेच जणी स्वामी महाराजांचा त्रिशा तिची तिची क्राफ्ट करत होती, नविका खेळत होती, तिचे पप्पा व्हिडिओ घेत होते. तरीसुद्धा सगळेजणी कंटिन्युअस मी जेवढा अभिषेक करत होती तेवढा सगळेजणी माझ्यासोबत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा मंत्राचा सगळेजणी जप करत होते. घर खूप स्वामीमय झालं होतं आणि खूप छान वाटत होतं. कंटिन्युअस घरामधनं धूप आणि अगरबत्तीचा स्मेल जात होता, दिवे पेटवली गेली होती आणि घर एकदम असं मंदिर झालं होतं घराचं, म्हणजे इतकं छान वाटत होतं. बेडरूमही क्लीन होता, किचनही पूर्ण क्लीन होतं. आणि मला कसं असतं, पूजेला बसायच्या वेळेस शांत डोक्याने पूजा करायला आवडते. म्हणजे अर्धं काम अपूर्ण आहे, किचन ओट्यावर काही पसारा आहे किंवा मग हॉलमध्ये पसारा आहे की बेडरूममध्ये पसारा आहे, असं असल्यावर माझं पूजा करायला मन लागत नाही. त्याच्यामुळे मी ठरवलं की चार वाजेला असंही महाराजांनी समाधी तर संध्याकाळीच घेतली होती, तर मी पण तेच म्हटलं की असंही आपली भाव, आपली श्रद्धा, आपली भक्ती महत्त्वाची. आपण किती सकाळमध्ये उठून हे अभिषेक करतोय, किती सकाळीमध्ये 3 वाजता उठून 4 वाजेला 5 वाजेला उठून ही सेवा करतोय, याला महत्त्व नाही आहे. जर आपण सेवा करतोय ना, आपल्या मनामध्ये खूप वाईट विचार आहेत, खूप मनामध्ये पाप आहे, याच्या त्याच्याविषयी आपण विचार करतोय, घरातल्या कामांचा विचार करतोय, मुलांच्या आंघोळीचा याचा त्याचा विचार करतोय, रडण्याचा विचार करतोय, त्यावेळेस आपली सेवा अजिबात लागू पडत नाही किंवा आपली सेवा ती सेवा राहतच नाही. म्हणून मग आपण सेवा करा, सेवेला बंधन नसतं, वेळेला बंधन नसतं. 8च्या आधी कधीही सेवा करून घ्या, परंतु ती सेवा करताना आपलं मन हे शांत असलं पाहिजे. आता माझे सगळे पंचामृताने वगैरे सगळं अभिषेक झाल्यानंतर मग मी साध्या पाण्याने, प्यायच्या साध्या पाण्याने मी अभिषेक करायला सुरुवात केली. सुरुवातीला मी गणपती अथर्व शीर्षाने साध्या पाण्याने अभिषेक केला. गणपती अथर्व शीर्ष म्हटल्यानंतर फलश्रुती म्हटली नाही, फलश्रुतीला अभिषेक केला नाही. त्यानंतर मग पुरुष सूक्त 16 वेळेस पुरुष सूक्त म्हणावं लागतं, एक वेळेस स्त्री सूक्त म्हणावं लागतं. ज्यावेळेस आपण पुरुष देवतेची पूजा करत असतो त्यावेळेस पुरुष सूक्ताला जास्त महत्त्व असतो आणि ज्यावेळेस स्त्री देवतेची पूजा करत असतो त्यावेळेस स्त्रीसुक्ताला खूप महत्त्व असतं. त्याच्यामुळे मग महाराजांची अभिषेक करत असताना 16 वेळेस पुरुष सूक्त म्हणून घ्यायचा आणि एक वेळेस स्त्रीसूक्त म्हणून घेतलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे नित्यसेवेमध्ये पवमान सूक्त असतं तर त्या पवमान सूक्ताचा सुद्धा अभिषेक करायचा असतो एक वेळेस. जे 21 श्लोकी पवमान सूक्त असतं तर त्या 21 श्लोकी पवमान सूक्ताचा सुद्धा अभिषेक करायचा असतो. तर अशा प्रकारे मी खूप सुंदर असा अभिषेक करून घेतला. अभिषेक सगळा झाल्यानंतर मग मला स्वामी चरित्र सारामृत आहे तर स्वामीचरित्र सारामृतमधला सुद्धा सेवा करायची होती. पूर्ण 21 अध्याय जे आहेत तर त्या 21 अध्यायांवर मला वाचन करायचं होतं. पूर्ण एक चरित्र जो अध्यायाचं पुस्तक आहे, जो ग्रंथ आहे, तो ग्रंथ वाचायला आपल्याला 1 तास लागत असतो. तर तो 1 तास पूर्ण मला पुढे द्यायचा होता. अभिषेक करायला तर पाऊण तास किंवा 1 तास लागलाच असेल सगळं केल्यानंतर, कारण मी खूप शॉर्टकट इथं अभिषेक दाखवलेला आहे. आणि पूर्ण अभिषेक झाल्यानंतर आता महाराजांना त्यांच्या आसनस्थ करायचं होतं. महाराजांना त्यांचं राजेशाही थाट द्यायचा होता, त्यांच्या गादीवर बसवायचं होतं. मग त्याच्या अगोदर मी महाराजांचा हिना अत्तर त्यांना फुलाने पूर्ण अंगाला हिना अत्तर लावून घेतला. महाराजांना इथं वस्त्र घातली, परंतु हे म्हटले राखी वस्त्र नको घालू, कारण महाराज असेही नाहीतरी राहायचे तर लंगोटवरच राहायचे. त्यांना एकदा मी तुम्हाला एक किस्सा सांगते, आता आठवत नाही मला, चोडाप्पा बोलले होते का बाळाप्पा बोलले होते, ज्यावेळेस महाराजांना समाधी घ्यायची होती आणि महाराजांची लास्ट स्टेज होती, लास्ट टाईम आलेला, त्यावेळेस महाराजांनी त्यांच्याकडच्या जेवढ्याही वस्तू होत्या तेवढ्या सगळ्या वस्तू चोडप्पा बाळाप्पा जितके त्यांच्या आजूबाजूचे जे सेवेकरी होते त्या सगळ्या सेवेकरींना, स्वामी सेवेकरींना त्या वस्तू द्यायला, वाटप करायला सुरुवात केली. त्यावेळेस मला आठवत नाही की बाळाप्पा किंवा चोडप्पा म्हटले होते, जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तर तेव्हा बाळाप्पा किंवा चोडप्पा म्हटले होते महाराजांना की महाराज तुम्ही सगळ्या वस्तू आम्हाला सगळ्यांना वाटून देत आहात, सगळ्या वस्तू सगळ्यांना देऊन देत आहात, एक वस्तू तरी तुम्ही तुमच्याजवळ ठेवा ना, एक वस्तू तुमच्याजवळ तुम्ही ठेवू शकता. त्यावेळेस महाराज म्हटले, अरे बाळ्या, माझ्याकडे मी ह्या वस्तू ठेवून करू तरी काय, ही जी मी घातलेली ही लंगोटी आहे ना, ही लंगोटीसुद्धा माझी नाही आहे. म्हणजे बघा महाराजसुद्धा हे सांगून गेलेले आहेत, महाराज जे लंगोट घालायचे ती लंगोटीसुद्धा माझी नाही आहे. खरंच आपण म्हणतो जेव्हा आपण, मलासुद्धा जेव्हा ही गोष्ट माहिती पडली त्यावेळेसुद्धा मी शॉक झाली की आपण मानवी जात आहे, आपण मानवी जात म्हणत असतो की हे माझं ते माझं, आपण आपल्या स्वतःसाठी किती हाय हाय करत असतो, किती हा पैसा माझा, आपण याच्यामुळे नातेसुद्धा खराब खराब करत असतो. तर महाराजसुद्धा तेच म्हटले होते की ही लंगोटीसुद्धा माझी नाही आहे, तर मी हे सगळं घेऊन करू तरी काय. त्यावेळेस महाराज त्यांना सगळ्यांना वाटून चालले गेले, समाधी घेतली संध्याकाळच्या वेळेस. आणि इथं मी स्वामीचरित्र सारामृताला सुरुवात केली. स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाची मी पहिले पूजा करून घेतली आणि त्यानंतर सरस्वती मंत्र म्हणून घेतला, या कुंदेंदू तुषार हार धवला. आणि मग इथं आम्ही आरतीला सुरुवात केली पूर्ण स्वामी स्तवन वाचल्यानंतर.
आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुबाहु भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. हृदय निरांजन शुद्ध प्रेम धृती भावाच्या वाती. भजनानंदे प्रकाश देऊनी उजाळल्या
एक वेळेस गणपती ओंकारा म्हणजे गणपती बाप्पाचे जे आपल्या दिंडोरीपर्यंत आरती असते ती गणपती ओंकारा आरती म्हणून घेतली.
आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी
त्यानंतर स्वामी महाराजांची आरती असते ती आरती म्हटली आणि दत्त महाराजांची आरती म्हणून घेतली.
स्वरूप दिगंबर अजानुबाहु भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा.
असं तीन आरती म्हटल्या.
सर्वस्वर्पण नैवेद्यासी ठेविलेच पुढती. सन्मती संस्कृती संस्कृती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुबाहु.
प्रेमे जगद्गुरुवरा ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी सगळ्या आरत्या झाल्यानंतर मग मंत्रपुष्पांजली म्हटली.
प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी प्रार्थित तुझिया पदा.
मंत्रपुष्पांजली झाल्यानंतर मग प्रार्थना म्हणायची होती, तर ती प्रार्थनासुद्धा म्हणून घेतली.
ओंकार पदा. गायत्री सुमने नमो करी कृपा आम्हावरी सर्वदा.
आम्हावरी सर्वदा. अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री श्री स्वामी समर्थ महाराज
की जय.
कोटी ब्रह्मांड नायक
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय.
माऊली, प्रेमाची सावली. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
घेऊया नादा, देऊया साथ, स्वामींचा कृपेचा येतो पडसाद. घेऊया नादा, देऊया साथ, स्वामींचा कृपेचा येतो पडसाद. मुलाला तया पाणी घाली विश्वाची माऊली, मुलाला तया पाणी घाली विश्वाची माऊली.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी
समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
त्यानंतर मग घरातली सगळी पूजा वगैरे झाली. देवपूजा देवघराची वगैरे केल्यानंतर मग मला जायचं होतं केंद्रामध्ये. दिवसभर केंद्रात गेलेलं नसल्यामुळे पुण्यतिथी पण होती आणि केंद्रात जायचं पण राहिलं होतं. तर 7:45 वाजेला मग आम्ही केंद्रामध्ये जायला निघालो. केंद्रातली पण सेवा करायची होती आणि महाराजांनाही मुजरा करायचा राहिलेला होता. तर म्हटलं चला सगळेजणी केंद्रामध्ये जाऊ. आज असाही नाहीतरी रविवार होता, यांनाही वेळ होता केंद्रामध्ये यायला. तर मग इथं आम्ही केंद्रामध्ये आलो. छानपैकी केंद्रामध्ये सुद्धा छान सेवा झाली आणि आजचा दिवसभर खूप छान गेला. एवढं म्हणजे दिवसभर जरी आपल्याला हेक्टिक झालेलं असलं तरीसुद्धा आपण थकलेल्यासारखं वाटत नाही. महाराजांची सेवा केल्यानंतर खूप मनाला खूप शांतता वाटत असते, मनशांती लाभत असते. आणि आज महाराजांनी खूप छान रूप धारण केलं होतं. घरामध्ये सुद्धा खूप आपले महाराज आहेच नाही तरी खूप सुंदर आणि छान. जरी आपण भारी भारी कपडे अंगावर घालत असतो, छान छान कपडे घालत असतो, तरीही आपण एवढे रुबाबदार दिसत नसतो. महाराजांच्या अंगावर तर बघायला गेलं तर फक्त एक लंगोटी असते, परंतु महाराजांचा रुबाबच काहीतरी वेगळा आहे. आणि इथं त्रिशा नविकाने सुद्धा स्वतःच्या मनाने माळ जप काढून घेतली आणि दोघीजणी माळ जप करत होत्या. तर त्रिशा जे करत असते तेच सेम नविका करत असते. त्याच्यामुळे आम्हाला फक्त त्रिशाला संस्कार लावण्याचं काम आहे. आम्ही जर त्रिशाला चांगले संस्कार लावले तर आपोआप नविकालासुद्धा चांगले संस्कार लागत असतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि माझी दिवसभरची तुम्हाला कशी वाटली हे मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.